तुम्हाला काय कागदपत्र पाहिजे एकदा बघा. मी हेच करतोय आयुष्यभर, 54 वर्ष हेच करतोय. तुम्ही फक्त साहेब आहे, मी रस्त्यावरचा फाटका माणूस आहे. आकडेवारी तरी कागदाच्या बाबतीत मी तुम्हाला पुढे जाऊ देणार नाही कधी. अकुशल तर अकुशल 18,530 ते द्यायचं राहिलं, 12,559 ते लिहिताय, त्याच्यावर सही घेताय आणि 10,000 रुपये बँक खात्यात जमा करताय. म्हणजे किती दहशत चालली होई. कागदोपत्री हे बघा, 100 पुरावे मी दाखवीन, एक सगळी एक सकाळी आज जाईल सांगतो. एवढा मोठा फ्रॉड आहे याच्यात. हे 1753 रुपये तुम्ही पगारातून कपात केली, इथे त्यांना कमी दिले, ह्याच्यातले पण 2,500 कमी दिले, 2,800 कमी दिले. हे 1753 आणि 2,859 एवढी रक्कम आणलेली आहे प्रत्येक कर्मचाऱ्याची. ह्याला चॅलेंज असलं तुम्ही क्लास 1 ऑफिसर असा, ह्याला मला चॅलेंज नाही. हा मोठा फ्रॉड आहे. तुम्ही एवढं बेफिकीरने वागायलाय ना आमच्याशी, आमच्याशी बेफिकीरने वागू नका. हा सामाजिक प्रश्न होणार आणि नगरपालिकेमुळे सावंतवाडीचं नाव बदनाम झालं, त्याच्या एवढं दुर्दैव काही नाही. कमीत कमी 60-70 लाखाचा फ्रॉड आहे कर्मचाऱ्यांच्या ह्याच्यात. 4612 रुपये प्रत्येक कर्मचाऱ्यांचे काढून घेतले प्रत्येक महिन्याला 4612 रुपये. ते कुठले सांगतो, 2859 सही घेतली आणि 1753 प्रॉव्हिडंट फंडाची रक्कम, असे टोटल 4612 रुपये प्रत्येक कर्मचाऱ्यांचे या नगरपालिकेच्या चौकटीच्या आतच आणलेत कामगारांचे सगळ्या, त्याला बाहेरच येऊ दिलं नाही. कंत्राटदारावर तुमचं नियंत्रण आहे का नाही या नगरपालिकेचं? अहो 48 48 नाही 4612 रुपये तो कर्मचाऱ्यांचा दर महिन्याला काढून घ्यायला लागलाय. ही बिचारी गटरातली घाण उचलून मारायला लागलेत. त्यांच्या वैद्यकीय प्रश्न, वैद्यकीय समस्या तयार झालेत, बायका मुलांचे प्रश्न तयार झालेत, त्यांच्या मुलांचे शैक्षणिक प्रश्न तयार झालेत. त्यांचे 4612 रुपये तुम्ही काढून घेता वरच्यावरच. गावठी भंगार तो जो ठेकेदार आहे तुम्हाला फाट्यावर मारायला लागलाय नगरपालिकेला. 4612 रुपये काढून गेला कामगारांचे आणि तुम्ही यांना दहशत दाखवता. उद्या कामावर न काढीन, चालणार नाही. कामगारावरची दहशत थांबली पाहिजे.
कपडे काढून मारू येणाऱ्यांना, कपडे काढून मारू साहेब.
कामगारांना निर्भयपणे साहेब काम करता आलं पाहिजे. माहिती करून सांगतो, ऑफिसमध्ये पंख्याखाली बसल्यांच्या जीवावर काही होत नाही सावंतवाडीचं. ही राब राब राबत्यात, शहरातली घाण काढत्यात. या घाणीच्या म्हणजे स्वच्छ स्वच्छ जे सुंदर सावंतवाडी आहे ना, ह्यांच्या जीवावर आहे. आणि ह्यांचे तुम्ही 4612 रुपये कुठला तरी भंगार कॉन्ट्रॅक्टदार ठेकेदार करतो, हे बरोबर नाही साहेब. याची गांभीर्याने नोंद घ्या.